नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे वांग्याचं झाड दाखवत आहे आणि वांगी मोठी झालेली आहेत, तर आपण काढून घेणार आहोत. तर खूप वांगी लागलेली आहेत, कळ्या फुलं भरपूर लागलेली आहेत. तर आता आपण ही वांगी काढून घेऊयात. तर इथे सुद्धा दोन आहेत, इथे दोन आहेत आणि इथे तीन वांगी आहेत. इकडे एक आहे, इकडे दोन आहेत आणि छोटी आहेत काही. आणि इथे एक आहे. तर एका भाजीपुरती चांगली वांगी झालेली आहेत, त्यामुळे आता आपण ही काढून घेणार आहोत. आणि घरची ताजी ताजी वांगी, त्याची चव खूप चांगली असते. हे दोन काढ मोठे, ते वरचं छोटं नको काढ. या ठिकाणी दोन प्रकारचे वांग्याचे रोप आहेत. तर याला हिरवं वांग आलेलं आहे, हे पहा. तर याला सुद्धा काढून घेणार आहे. हे वांग वेगळं आहे. हे मोठे धरून अकरा वांगे झालेले आहेत. तर हे जवळजवळ अर्धा किलो तरी ही वांगे असतील आणि ताजी वांगी आहेत. अजून छोट्या साईजचे, ह्या साईजचे वांगे आहेत झाडावरती, पण मी आता ते तोडणार नाहीये, कारण एकदम एवढी वांगी तोडून तरी काय करायचं ना. आणि कोवळी वांगी असतात ते जरा कडवट असतात. तर हे चुकून तुटलेलं आहे जे कोवळं आहे ते. आता आपण कळ्या आणि फुलं आणि छोटी वांगी किती आहेत ते पाहूयात. हे असे जे छोटे छोटे वांगे आहेत ते सर्व मोजले तर जवळजवळ तीस ते पस्तीस आहेत. हे पहा, हे हे थोड्याच दिवसात हे लगेचच मोठे होतील. हे असे एका एका ठिकाणी दोन तीन दोन तीन तरी आहेत हे असे. आणि ज्या कळ्या आणि फुलं येत आहेत ते वेगळेच आहेत, म्हणजे जरासे मोठे आहेत.
तर दाखवता येत नाहीयेत, पण बरेचसे वांगे आहेत रोपाला अजून आणि सर्व मिळून असे तीस ते पस्तीस वांगे आहेत, कळ्या फुलं सोडून. आणि जसा पाऊस पडला तसं याला छान वांगे यायला चालू झालं, तुम्ही पाहू शकता. तर आपण जे पेरतो ते आपल्याला थोडासा तरी आनंद देऊनच जातं, कारण निसर्गात काही पेरलेलं वायाला जात नाही. हे खरबूज कसे लागलेले आहेत ते दाखवते खरबुजाच्या वेलाला. हे पहा, मी हे वांगे काढून आणलेले आहेत आणि याची मी आता भाजी करणार आहे. आणि ताज्या वांग्याची भाजी कशी लागते ते मला तुम्हाला सांगायचं आहे. अप्रतिम चवीची अशी ही वांग्याची भाजी झालेली आहे, किती खावी असं होत होतं. धन्यवाद.